maharashtra त मागील दिवसांपासून अवकाळी पावसाने धडाका लावला आहे. मुंबईसह राज्यातील अनेक शहरांना पावसाने झोडपून काढले आहे. पावसामुळे राज्यात अनेक ठिकाणी जीवितहानीसह मोठ्या प्रमाणात वित्तहानीही झाली. याचाच एक फटका श्रीवर्धन तालुक्यातील दिघी सागरी बोर्ली पंचतन हद्दीतील कार्ले गावाजवळ बसला आहे. श्रीवर्धन ते बोर्ली पंचतन या मार्गावर एक मोठा वृक्ष उन्मळून पडल्याने दोन्ही बाजूकडील वाहतूक ठप्प झाली. या घटनेत कोणाही व्यक्तीस हानी पोहोचली नाही. घटनेची माहिती मिळताच दिघी सागरी बोर्ली पंचतन पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमंत शिंदे, त्यांचे सहकारी पोलीस इन्स्पेक्टर शेख हे आपल्या संपूर्ण टीमला घेऊन ताबडतोब घटनास्थळी रवाना झाले. श्रीवर्धन तालुक्यातील बांधकाम विभागातील अधिकारी तुषार लुंगे यांनी घटनेची माहिती मिळताच ताबडतोब श्रीवर्धनवरून पाठवून स्थानिक लोकांच्या पोलीस प्रशासनाच्या मदतीने तात्काळ मार्गावरील पडलेले झाड हटवण्याचे काम सुरू केले. जेसीबीच्या सहाय्याने फांद्या तोडत तब्बल अर्ध्या तासात झाड बाजूला करून येण्या जाण्यासाठी रस्ता मोकळा करण्यात आला. Maharashtra TV twenty four साठी सरफराज दर्जी, बोर्ली पंचतन.